आज आपण एका अशा महाकादंबरीवर बोलणार आहोत जी केवळ मराठी साहित्याचा नाही, तर अ, मला वाटतं मानवी अस्तित्वाचाच एक आरसा आहे.
वि स खांडेकरांची ययाति.
बरोबर, ययाति. आणि आज आपण फक्त कथेची उजळणी नाही करणार आहोत, तर त्या कथेच्या आत दडलेल्या एका एका मूलभूत प्रश्नाचा शोध घेऊया.
कोणता प्रश्न?
तो प्रश्न म्हणजे, भोगामध्ये खरंच समाधान असतं का? म्हणजे इच्छा पूर्ण करत राहिल्याने त्या कधी संपतात का, की त्या त्या उलट वाढत जातात?
आणि मला वाटतं हा प्रश्न आजच्या काळात जास्त महत्वाचा आहे.
हो ना.
कारण आज आपण सगळेच कुठेतरी ययातीच झालो आहोत, नाही का? आपल्या बोटांच्या एका क्लिकवर सगळं काही हजर आहे. मनोरंजन, जेवण, खरेदी.
सगळं काही.
पण मग आपण पूर्वीपेक्षा जास्त समाधानी आहोत का? हा खरा प्रश्न आहे आणि ययातीची कथा आपल्याला याच प्रश्नाचं उत्तर शोधायला मदत करते.
चला तर मग सुरुवात करूया कथेच्या दोन मुख्य स्त्री पात्रांपासून, देवयानी आणि शर्मिष्ठा.
हं.
वरवर पाहिलं तर दोघींमध्ये जमीन आसमानाचा फरक दिसतो. म्हणजे देवयानी दैत्यगुरू शुक्राचार्यांची मुलगी, कमारीची स्वाभिमानी, हट्टी.
हट्टी. हो.
तर दुसरीकडे शर्मिष्ठा, असुर राजा वृषपर्वाची मुलगी, शांत, संयमी, पण परिस्थितीत अडकलेली.
हो, पण त्यांच्या स्वभावाच्या मुळाशी एक साम्य आहे बरं का.
काय?
गर्व. देवयानीचा गर्व तिच्या असुरक्षिततेतून आलेला आहे. तो सतत व्यक्त होतो.
अच्छा.
तिला स्वतःला सिद्ध करत राहावं लागतं.
याउलट शर्मिष्ठेचा गर्व हा तिच्या राजवंशाचा आहे, तो तिच्या रक्तात आहे. म्हणजे परिस्थितीमुळे ती दासी झाली असली तरी आतून ती राणीच आहे. तिचा स्वाभिमान शांत आहे, पण ठाम आहे.
आणि याच दोन अ, भिन्न स्वभावांमध्ये एक ठिणगी पडते. एका क्षुल्लक भांडणातून शर्मिष्ठा रागाच्या भरात देवयानीला विहिरीत ढकलून देते.
आणि इथेच एका अनपेक्षित क्षणी कथेचा नायक प्रवेश करतो.
राजा ययाती.
बरोबर. शिकारीसाठी आलेला कुरुवंशाचा राजा ययाती. तो देवयानीला विहिरीतून बाहेर काढतो. एक साधं मदतीचं कृत्य, पण देवयानीसाठी ते साधं नव्हतं.
अजिबात नाही. ते तिच्या आयुष्याला कलाटणी देणारं ठरतं. विचार करा, जी मुलगी कायम आपल्या वडिलांच्या सत्तेच्या सावलीत वाढली, जिला प्रत्येक गोष्ट हक्काने आणि हट्टाने मिळवण्याची सवय आहे.
हं. तिला पहिल्यांदाच कोणीतरी निस्वार्थपणे मदत करतं.
अगदी. तिच्यासाठी हा अनुभव पूर्णपणे नवीन आहे आणि ती त्या मदतीला प्रेम समजते. हा एक एक भावनिक गैरसमज आहे.
म्हणजे तिला असं वाटतं की याने माझा हात धरला, त्याने माझं आयुष्यभराचं पालकत्व स्वीकारलं.
हो, आणि हाच गैरसमज तिच्या पुढच्या प्रत्येक निर्णयाला आकार देतो. ती हट्ट धरते की तिला ययातीशीच लग्न करायचंय.
आणि मग शुक्राचार्यांना मुलीच्या हट्टापुढे झुकावंच लागतं. ते ययाती आणि देवयानीचं लग्न लावून देतात, पण इथे एक अट घातली जाते.
हो, आणि हीच अट पुढे जाऊन सर्वनाशाचं कारण ठरते.
काय होती ती अट?
ती अट म्हणजे शर्मिष्ठा, जी आता शिक्षा म्हणून देवयानीची दासी बनून आली आहे.
तिच्याशी ययातीने कधीही शारीरिक संबंध ठेवायचे नाहीत.
बरोबर. आणि ही अट म्हणजे देवयानीच्या असुरक्षिततेचं प्रतीक आहे. पण गंमत बघा, मानसशास्त्राच्या दृष्टीने पाहिलं तर जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीला निषिद्ध ठरवता.
तेव्हा नकळतपणे तुम्ही त्या गोष्टीकडेच लक्ष वेधत असता.
अगदी. शुक्राचार्यांनी ययातीच्या मनात शर्मिष्ठेबद्दलच्या आकर्षणाची बीजे नकळतपणे पेरली.
पण मला एक प्रश्न पडतो. देवयानीसारखी इतकी तेजापुंज आणि शक्तिशाली राणी असताना ययातीचं मन दासी बनलेल्या शर्मिष्ठेकडे का ओढलं गेलं असेल?
कारण देवयानीने ययातीला जिंकलं होतं, पण शर्मिष्ठेने त्याला समजून घेतलं होतं.
वा.
देवयानीच्या सहवासात ययाती एक राजा होता, ज्याला सतत तिच्या अपेक्षा पूर्ण करायच्या होत्या. पण शर्मिष्ठेच्या शांत सहवासात तो फक्त ययाती होता, एक माणूस.
तिला त्याच्याकडून काहीच नको होतं?
काही नाही. ती त्याला त्याच्या राजेपणासकट नाही, तर त्याच्या एकटेपणासकट स्वीकारत होती. हे दोन एकाकी आत्म्यांचं एकमेकांना भेटणं होतं. वासनेच्या खूप पलीकडचं नातं होतं ते.
पण हे नातं लपून कसं राहणार? जेव्हा देवयानीला या दोघांबद्दल कळतं, तेव्हा तिच्या अहंकारावर जणू वज्राघात होतो.
हां, तिच्यासाठी फक्त विश्वासघात नसतो, नाही का?
अजिबात नाही. तो तिच्या अस्तित्वावरचा हल्ला असतो. कारण तिने ययातीला एक व्यक्ती म्हणून पाहिलंच नव्हतं, तो तिच्यासाठी एक मालमत्ता होती.
तिच्या हक्काची वस्तू.
हो, आणि जेव्हा तिला कळतं की या वस्तूवर दुसऱ्या कोणाचा हक्क निर्माण झालाय, तेव्हा तिचा संताप अनावर होतो. ती सुडाने पेटून उठते.
आणि मग ती आपला सर्वात मोठा हुकुमाचा एक्का वापरते. तिचे वडील शुक्राचार्य.
शुक्राचार्यांचा क्रोध क्षणात उसळतो आणि ते ययातीला इतिहासातील सर्वात भयंकर शाप देतात.
काय म्हणतात ते?
तू माझ्या मुलीला फसवलंस, ज्या तारुण्याचा तुला एवढा गर्व आहे, तेच तारुण्य मी तुझ्याकडून हिरावून घेतो. आजपासून तुला अकाली वार्धक्य येईल.
आणि एका क्षणात सगळं बदलतं. ययातीचं तरुण बलवान शरीर जर्जर वृद्ध होऊन कोसळतं. हा शाप म्हणजे एक शक्तिशाली रूपक आहे. शरीर म्हातारं झालं, पण आतल्या इच्छा, वासना, आकांक्षा त्या तशाच तरुण आणि टवटवीत आहेत.
मनाचा आणि शरीराचा हा संघर्ष.
हे द्वंद्व हीच ययातीची खरी शिक्षा होती. ज्या भोगांसाठी तो जगत होता ते भोग आता त्याच्या समोर होते, पण ते उपभोगण्याची शक्ती त्याच्या शरीरात नव्हती. ही शारीरिक शिक्षेपेक्षा कितीतरी पटीने मोठी मानसिक यातना होती.
या परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी हताश झालेला ययाती एक एक अविश्वसनीय आणि खरं तर धक्कादायक निर्णय घेतो.
हो, तो आपल्या पाच मुलांना बोलावतो आणि एक मागणी करतो, जी ऐकून कोणी सुन्न होईल.
तो म्हणतो, तुमच्यापैकी कोणीतरी माझं हे म्हातारपण घ्या आणि मला तुमचं तारुण्य द्या. एक मिनिट, एक वडील आपल्या मुलांकडे त्यांचं आयुष्य मागत आहेत.
त्यांचं भविष्य मागत आहेत. ही कल्पनाच किती अस्वस्थ करणारी आहे. इथे ययाती राजा किंवा पिता म्हणून बोलत नाहीये, तो केवळ केवळ आपल्या अतृप्त इच्छांचा गुलाम म्हणून बोलतोय.
पितृत्वाची, कर्तव्याची, जबाबदारीची प्रत्येक कल्पना तो इथे पायदळी तुडवतो.
त्याला फक्त एकच गोष्ट दिसते, स्वतःच्या अपूर्ण राहिलेल्या वासना.
पहिला मुलगा यदू स्पष्ट नकार देतो. तो म्हणतो, पिताश्री, तुमचा वार्धक्य मी घेऊ शकत नाही. मला माझं आयुष्य माझ्या स्वप्नानुसार जगायचं आहे.
आणि त्याचा हा नकार बंडखोरी नाहीये, तर व्यक्तिस्वातंत्र्याचा जाहीरनामा आहे.
बरोबर. त्यानंतरचे अनु, तुर्वसू आणि द्रुह्यू हे सुद्धा नकार देतात.
हो, त्यांची कारणं वेगवेगळी आहेत, पण ती वास्तववादी आहेत. ते वडिलांप्रती अनादर नाही दाखवत, पण स्वतःच्या आयुष्याशी असा खेळ करायलाही तयार होत नाहीत.
ते व्यवहारिक आहेत.
अगदी. ते विचार करतात की ज्या तारुण्यासाठी वडील एवढे हताश झाले आहेत, ते आम्ही का गमवावं?
आणि मग?
चार मुलांनी नकार दिल्यानंतर शेवटी धाकटा मुलगा, शर्मिष्ठेचा पुत्र पुरू पुढे येतो.
आणि अत्यंत शांतपणे आपल्या वडिलांना म्हणतो,
पिताश्री, तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी जर माझं तारुण्य उपयोगी पडणार असेल, तर मी ते तुम्हाला द्यायला तयार आहे.
हा क्षण निशब्द करून जातो. पण याला आपण त्याग म्हणावं की एक प्रकारची हतबलता? म्हणजे वडिलांच्या हट्टापायी स्वतःचं आयुष्य पणाला लावणं हे कितपत योग्य आहे?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. आजच्या काळात आपण याकडे कदाचित इमोशनल ब्लॅकमेल म्हणून पाहू.
हो.
आपण पुरूला समुपदेशनासाठी पाठवू आणि त्याला नाही म्हणायला शिकवू. आणि ते चुकीचंही नाही, पण कादंबरीच्या नैतिक चौकटीत पुरूचा त्याग हा सर्वोच्च मानवी मूल्याचं प्रतीक आहे.
कसं काय?
एका बाजूला ययातीची स्वार्थीपणाची आणि फक्त घेण्याची प्रवृत्ती आहे, तर दुसऱ्या बाजूला पुरूचं निरपेक्ष प्रेम आणि देण्याची भावना आहे.
हं.
तो कोणतीही अट ठेवत नाही, तक्रार करत नाही.
आणि हा त्याग ययातीच्या स्वार्थाला अधिक गडद आणि भेसूर बनवतो.
अगदी.
तर पुरूचं तारुण्य मिळाल्यावर ययाती पुन्हा तरुण होतो, त्याला आयुष्यात दुसरी संधी मिळते आणि तो काय करतो? तो स्वतःला पूर्णपणे भोगाच्या महासागरात झोकून देतो.
सत्ता, संपत्ती, सौंदर्य, मद्य, संगीत, नृत्य अशी कोणतीही गोष्ट नाही जिचा तो अतिरेक करत नाही.
सुरुवातीला त्याला नक्कीच वाटलं असेल की हां, हेच ते सुख, हेच मला हवं होतं.
नक्कीच. हजारो वर्ष तो या भोगांमध्ये रमून जातो. तो नंदनवन पृथ्वीवर आणण्याचा प्रयत्न करतो. इंद्रियांच्या सुखाची परिसीमा गाठतो.
त्याला वाटतं की इच्छांची पूर्ती केल्याने समाधान मिळेल.
हो, तो एका पाठोपाठ एक इच्छा पूर्ण करत जातो.
पण इथेच कथेचा तो विरोधाभास समोर येतो ज्याबद्दल आपण सुरुवातीला बोललो.
की जसा जसा त्याचा भोग वाढत जातो, तसा तसा त्याच्या आतला रिकामापणा, ती पोकळीसुद्धा वाढत जाते. हे कसं घडतं?
हे अगदी आजच्या आपल्या अनुभवासारखं आहे, नाही का? आपण नेटफ्लिक्सवर एक सिरीज संपवतो आणि लगेच पुढची कोणती बघायची याचा विचार सुरू होतो.
बरोबर. एका क्लिकवर जेवण मागवतो, पण ते खाऊन झाल्यावर दुसऱ्या क्षणी पुढच्या जेवणाची चिंता. याला हेडोनिक ट्रेडमिल म्हणतात.
म्हणजे?
सुखाची पातळी सतत वर जात राहते. हो, ययातीसोबत तेच होतं. काल ज्या गोष्टीत त्याला आनंद मिळाला होता, आज तीच गोष्ट त्याला सामान्य वाटू लागते. त्याला आनंदाचा तोच स्तर गाठण्यासाठी पूर्वीपेक्षा जास्त तीव्र आणि जास्त मोठा भोग हवा असतो.
म्हणजे तो एका दुष्टचक्रात अडकतो. इच्छा,
पूर्ती आणि त्यातून निर्माण होणारी अजून मोठी इच्छा.
हा न संपणारा प्रवास आहे. खांडेकरांनी याचं वर्णन अप्रतिम केलंय. ते म्हणतात, भोगाने इच्छा शांत होत नाही, उलट ती आगीत तेल ओतल्यासारखी भडकते.
बरोबर. तो हजारो स्त्रियांच्या सहवासात राहतो, पण त्याला प्रेम मिळत नाही.
तो सर्वोत्तम मद्य पितो, पण त्याला शांत झोप लागत नाही. तो संगीताच्या मैफिली आयोजित करतो, पण त्याच्या मनातला कोलाहल शांत होत नाही.
तो बाह्य जगाला जिंकण्याचा प्रयत्न करतो, पण आतून तो स्वतःकडूनच हरत जातो.
अगदी. तो सर्वशक्तिमान राजा असतो, पण प्रत्यक्षात तो आपल्याच इच्छांचा सर्वात दुर्बळ गुलाम बनलेला असतो.
मग तो क्षण येतो तरी कसा? हजारो वर्षांच्या या भोगानंतर त्याला सत्य दिसतं कसा?
तो क्षण खूप नाट्यमय नाहीये बरं का. तो एका शांत रात्री एकांतात येतो. ययाती आरशात स्वतःकडे पाहतो.
आणि त्याला काय दिसतं?
त्याला तिथे एक तरुण देखणा राजा दिसत नाही. त्याला दिसतात ते त्या तरुण चेहऱ्यामागचे थकलेले, हरलेले, अतृप्त डोळे. त्याला स्वतःचीच किळस येते.
त्याला जाणीव होते की ज्या सुखाच्या मागे तो धावत होता ते एक मृगजळ होतं.
हो, तो तारुण्याच्या मागे नव्हता, तो एका भ्रमाच्या मागे धावत होता. हाच तो आत्मसाक्षात्काराचा क्षण.
जिथे त्याला कळतं की बाहेर काहीच नाहीये, जे काही आहे ते आत आहे.
आणि मग तो एक धाडसी निर्णय घेतो. तो पुरूला बोलावतो, त्याचं तारुण्य त्याला परत करतो आणि स्वतःचं वार्धक्य स्वीकारतो.
तो पुरूला राज्याभिषेक करून सिंहासनावर बसवतो आणि स्वतः सर्व राजवैभवाचा त्याग करून वनवासाला निघून जातो.
हो, हा निर्णय अचानक आलेला नाही, तर हजारो रात्रींच्या अस्वस्थतेनंतर, हजारो अनुभवांच्या मंथनातून आलेला आहे.
आणि जंगलातल्या त्या शांततेत, त्या एकांतात, जिथे त्याच्याकडे भोग म्हणून काहीच नाहीये,
तिथे त्याला पहिल्यांदा समाधान म्हणजे काय ते मिळतं.
हीच तर या कथेची सुंदरता आहे.
अगदी, जिथे काहीच नाही तिथे त्याला सर्व काही मिळतं. त्याला हे उमगतं की जीवनाचं सार भोगात नाही, तर त्यागात आहे. आनंद इच्छांच्या पूर्तीत नाही, तर त्या इच्छांवर विजय मिळवण्यात आहे. हीच खरी मुक्ती आहे.
ययातीची कथा आपल्याला हेच शिकवते की इच्छा अनंत आहेत, त्या कधीच संपणार नाहीत. त्यांच्या मागे धावण्यात आयुष्य वाया घालवण्यापेक्षा त्यांना समजून घेऊन त्यांच्यावर नियंत्रण मिळवण्यातच खरी शांतता आहे.
आणि यातून आपल्या सर्वांसाठी एक महत्त्वाचा प्रश्न उरतो. ययातीला त्यागाचं महत्त्व समजण्यासाठी हजार वर्षांच्या भोगाच्या मार्गावरून जावं लागलं. त्याला चूक करूनच शहाणपण आलं.
पण प्रश्न हा आहे की आपल्यालाही त्याच मार्गावरनं जाण्याची गरज आहे का?
हो, आजच्या या इन्स्टंट ग्रॅटिफिकेशनच्या जगात जिथे प्रत्येक गोष्ट आपल्याला आत्ताच्या आत्ता हवी असते, तिथे आपण आपल्या इच्छांचं गुलाम न होता त्यांचा स्वामी होण्याचा मार्ग कसा शोधू शकतो, यावर खरंच विचार करायला हवा.
तुम्हाला हा सारांश कसा वाटला कॉमेंट करून जरूर सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा सारांश मराठी बुक चॅनलला आणि अशाच प्रेरणादायी सारांशासाठी आमच्यासोबत राहा. पुन्हा भेटूया एका नव्या पुस्तकासोबत. तोपर्यंत वाचा, समजा आणि स्वतःमध्ये बदल घडवा. धन्यवाद.